तुम्ही 16 सोमवारचं व्रत करायचा विचार करताय काय? पण कसा करायचा किंवा कधीपासून सुरुवात करायची, काय नियम असतात आणि शेवटी उद्यापन कसं करायचं, या संपूर्ण प्रश्नांची उत्तर तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये मिळून जातील. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे तसेच वेगवेगळे धार्मिक व्हिडिओ तुम्हाला पटकन मिळून जातील. चला तर मग सुरू करूया. श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारपासून तुम्ही हा व्रत करू शकता. हा व्रत केल्याने महादेवांची विशेष कृपा लाभते, मनोकामना पूर्ण होतात आणि जीवनातील अडथळे दूर होतात असं सांगितलं जातं. 16 सोमवार व्रताची योग्य पद्धत, विधी आणि उद्यापन कसं करायचं हे संपूर्ण समजून घेऊया. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. 16 सोमवारचं व्रत कधीपासून करावं? तर 16 सोमवार व्रताची सुरुवात ही श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारपासून करावी. शास्त्रानुसार हे सर्वोत्तम मानलं जाते आणि यंदा शुक्रवार दिनांक 25 जुलै रोजी श्रावण महिना सुरू होत आहे. शनिवार दिनांक 23 ऑगस्टपर्यंत हा श्रावण महिना असेल. तर पहिला श्रावण सोमवार हा 28 जुलै रोजी आलेला आहे. या दिवसापासून तुम्ही 16 सोमवारचं व्रत सुरू करू शकताय. जर तुम्ही हे व्रत सुरू करत असाल तर कोणत्याही सोमवारपासून व्रत सुरू केलं जाऊ शकतंय बरं का, पण श्रावणातील सोमवारपासून सुरू केल्यास हे विशेष फलदायी मानलं जाते. सलग 16 सोमवार हे व्रत पाळावं लागते. जर मध्येच एकदा सोमवार चुकला तर पुन्हा नव्याने सुरुवात करावी लागते असं सांगितलं जातं. आता हे 16 सोमवारचं व्रत कसं करायचं? तर 16 सोमवार व्रताची पद्धत व पूजा पुढील प्रमाणे आहे. सकाळी लवकर उठायचं, स्नान करायचं, स्वच्छ वस्त्र परिधान करायचे, शक्यतो पांढरे किंवा हलक्या रंगाचे वस्त्र परिधान करावीत. भगवान शिव व माता पार्वती यांचं स्मरण करून व्रताचा संकल्प करायचा. यावेळी आपण ओम नमः शिवाय या पंचाक्षरी मंत्राचा जाप करून मी भगवान शिव यांच्या कृपेने माझ्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी आणि संकट निवारणासाठी 16 सोमवारचे व्रत करत आहे. घरीच शिवलिंग किंवा माता पार्वती त्यांचे चित्र किंवा मूर्ती ठेवावी. शक्य असल्यास मंदिरात जावावं. त्यानंतर शिवलिंगला ना पंचामृताने अभिषेक घालायचा. दही, दूध, साखर, मध, केळ यांचं मिश्रण करून देवाला अर्पण करायचं. गंगाजल असल्यास त्याने पण अभिषेक घालायचा किंवा स्वच्छ पाण्याने देखील धुतलं तरी चालतंय, गंगाजलच पाहिजे असं काही नाहीये. धोत्रा, बेलपत्र, फूल, अक्षदा अर्पण करायच्या आणि नंतर 108 वेळा ओम नमः शिवायचा मंत्र जाप करायचा. त्यानंतर 16 सोमवारची कथा वाचून घ्यायची व नंतर प्रसादात तुम्ही खीर, हलवा, फळ असा प्रसाद देवाला अर्पण करू शकताय आणि वाटावा सुद्धा तो. आता आपण व्रताचे नियम बघूयात. व्रताचे नियम म्हणजे पूर्ण उपवास हा पाणी किंवा फक्त फलाहारावरतीच करावा. अनेक जण संध्याकाळी सात्विक भोजन करतात आणि या काळात ब्रह्मचर्याचे पालन करावे. तामसिक पदार्थ खायचं टाळावं आणि रागराग करायचा नाही आणि सकारात्मक विचार जरा मनात ठेवायचे. आधी सांगितल्याप्रमाणे तुम्ही 16 सोमवारचं व्रत केल्यास 16 सोमवार पूजा करणं आणि उपवास करणं हे आवश्यकच आहे. 16 सोमवारचं फायदे म्हणाल तर या व्रताला संकट सोमवार असंही म्हटलं जाते, कारण हे व्रत संकटापासून मुक्ती देतं असंही म्हटलं जाते. याही व्यतिरिक्त मनोकामना पूर्ती जसं की संतान प्राप्ती, आरोग्य, विवाह, समृद्धी आणि शांती यासाठीही हे व्रत फलदायी मानलेलं आहे.
एवढंच काय तर महादेवांच्या कृपेने मन शांत व स्थिर होतं आणि आध्यात्मिक उन्नती होण्यास मदत होते असं सांगितलं जातं. सलग 16 सोमवार व्रत केल्यानंतर याचं उद्यापनही करावं लागतंय. 16 सोमवार पूर्ण झाल्यावर उद्यापन करणं गरजेचं आहे. त्यासाठी 16व्या सोमवारी विशेष पूजा आयोजित करावी घरी व मंदिरात. ही पूजा कुठेही केली जाऊ शकते. भगवान शिव आणि माता पार्वती यांचं पूजन करावं. पंचामृत, बेलपत्र, फूल, धूप, दीप अर्पण करायचं. या दिवशी सुद्धा शिव चालिसा, महामृत्युंजय मंत्र किंवा शिवस्तोत्र किंवा शिवकवच किंवा रुद्राभिषेक करावा. शक्य असल्यास हवन करावं. हवनात पंचाक्षरी मंत्राचा किंवा ओम नमः शिवाय 108 वेळा आहुती द्यायची. त्यानंतर 16 सोमवार व्रताची कथा वाचायची आणि भगवान शिवांची आरती करायची. या दिवशी आपण ब्राह्मणांना अन्नवस्त्र दक्षिणा म्हणून द्यायचं. गरजू लोकांना अन्नदान करायचं. खीर, हलवा किंवा फळांचा प्रसाद वाटायचा आणि आपण 16 सोमवारचं व्रत धरलेलं त्यावेळी सोडायचं. 16 सोमवार व्रत हे धार्मिक परंपरा नसून श्रद्धा, संयम, भक्तीचा एक सुंदर प्रवास आहे आणि तुम्ही हे मनोभावे व नियमाने व्रत केल्यास तुमच्यावर महादेव कृपा करतील, मनोकामना पूर्ण करतील, अडथळे येत असतील तर तेही दूर करतील आणि घरात शांती, समाधान नक्कीच लाभेल. तर यावर्षी तुम्ही श्रावणाच्या पहिल्या सोमवारपासून हे व्रत सुरू करू शकता आणि शिवकृपेचा अनुभव पण घेऊ शकता. तुम्ही यंदा 16 सोमवारचं व्रत संकल्प करणार असाल तर कमेंट करून नक्की कळवा आणि या संबंधित तुम्हाला आणखी काही माहिती हवी असल्यास तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. मी त्याची माहिती देण्याचा पूर्ण प्रयत्न करेन. आणि तुमच्यापैकी कुणी 16 सोमवारचं व्रत केलं असेल तेही कमेंटमध्ये सांगा आणि तुमचे अनुभव शेअर करायला विसरू नका. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी भेटू लवकरच नवीन आध्यात्मिक माहिती घेऊन. तोवर तुम्ही तुमची स्वतःची काळजी घ्या, घरातल्यांची काळजी घ्या. सीताराम हनुमान. कष्टहर, दुःखहर, दारिद्र्यहर, हर हर महादेव.